या मतलबी दुनियेत सगळीच खोटारडी माणसं राहतात असं नाही आहे, तर काही खरी माणसंही राहतात आणि ती खरी माणसं खऱ्याला न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करतात. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो, या जगात सगळेच खोटारडे नाही आहेत याची प्रचिती आज आली. म्हणजे खऱ्याला न्याय मिळावा म्हणून काही खरी लोकं झगडतात, त्यांना न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करतात आणि त्यांच्या प्रयत्नांना यश येतं. हे या पूजा खेडकर या केसमधून समजलं. म्हणजे पूजा खेडकरचे 12 अटेम्प्ट्स असतील ते रद्द करण्यात आले किंवा पूजा खेडकरला पद मिळाले होतं IASचं तर तेही रद्द करण्यात आले आणि तिला इथून पुढे तिला आता कोणतीही गव्हर्नमेंट एक्झाम देता येणार नाही अशी तजवीज केलेली आहे. तर खरंच खूप अभिनंदन की असे नकली दिव्यांग शोधताय तुम्ही किंवा नकली दिव्यांगांना खरंच घरी बसवलं पाहिजे आणि त्यांच्यावरती फौजदारी किंवा त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा त्यांना दिली पाहिजे ही नम्रतेची विनंती करेन मी. पंतप्रधान जे असतील, राष्ट्रपती जे असतील किंवा जे IAS यंत्रणा असेल, या सगळ्या यंत्रणांना असेल, सगळ्यांना माझी एक विनंती असेल की यांच्यावरती कठोर कायदा तयार झाला पाहिजे आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण फक्त पैसे असतील तर काय करता येतं आणि पैसे असतानाही त्यांच्यावरती काय होऊ शकतं याचंही एक उत्तम उदाहरण घालून देता येईल. तसंच महाराष्ट्राच्या धर्तीवरती MPSC exam घेतली जाते, तर त्यातही 10 दिव्यांग नकली दिव्यांग आढळून आले आहेत असं म्हणतायत, पण त्याची अजून पुष्टी झालेली नाही आहे. पण जर ते नकली दिव्यांग असतील तर त्यांच्यावरही लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मी विनंती गृहमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील या तिघांनाही करेन, जेणेकरून एक आदर्श आपल्या महाराष्ट्राचा जाईल की इथे नकलीला काही थारा नाही आहे. परत त्याच्यासोबतच एका जिल्ह्यामध्ये, कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये 69 पदं काहीतरी भरली होती दिव्यांगांची, पण तिथं परत चौकशीला ज्याला बोलवलं गेलं तर तिथे 8 काय 10 दिव्यांग आले जे खरे होते ते, बाकीचे आले नाहीत. मग त्यांनाही नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्ह्याचं काहीतरी असं चालू आहे त्यांचं. पण हे जोपर्यंत नकली संपत नाहीत तोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होत राहावी अशी एक मी विनंती करेन मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान जे असतील, राष्ट्रपती जे असतील या तिघांनाही, की जोपर्यंत दिव्यांगांना न्याय मिळत नाही किंवा गरिबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावरती कारवाई व्हावी. पण हे होतंय का? कारण का याला कोणाचा तरी हात असल्याशिवाय होत नाही आहे ना, यांच्या पाठीमागे कोणाचा तरी हात आहे. फक्त पैशांनी कामं होत नाहीत, कारण पैसे कुठल्या योग्य व्यक्तीला दिले पाहिजेत तेव्हा ते आपलं काम होऊ शकतं याची कॉन्फिडन्स किंवा याचीही गॅरंटी असली पाहिजे ना. म्हणजे जर समजा माझ्याकडे एक पैसे आहेत आणि मला एक पद घ्यायचं आहे आणि त्याला जर मला पद घ्यायचं आहे बरोबर आहे, पण माझ्याकडे पैसे आहेत, पण मी कुठल्या व्यक्तीला दिलो, आता कोणत्या डॉक्टरांना मी फ्रॉड करू शकतो किंवा कोणत्या त्या अधिकाऱ्यांना मी फ्रॉड करू शकतो किंवा पैसे देऊ शकतो किंवा काहीतरी त्यांना सांगून माझं पद मला जे हवं आहे ते करून घेऊ शकतो, हेही कळलं पाहिजे ना. मग ते कळण्यासाठी कोणता तरी एक वरद हस्त असतो, तो हस्त किंवा त्या तसल्या प्रवृत्तीचा नाश केला पाहिजे खरं म्हणजे. आणि जर हे असंच जर कायदे बनवणारेच म्हणजे जे नियम बनवणारे किंवा कायदे निर्माण करणारेच व्यक्ती जर असे वागत असतील तरीसुद्धा खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. यांच्यावरही काहीतरी निर्बंध आणलं पाहिजे. म्हणजे पदावरती काम करणारे किंवा आमदार खासदार म्हणा किंवा मंत्री महोदय हे सुद्धा जर यंत्रणांचा किंवा कागदपत्रांचा गैरवापर जर करत असतील तर यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. कारण जर ते असतात एक म्हणजे त्यांचं नाव किंवा त्यांची कागदपत्र असतात एका नावाने आणि ते म्हणजे काहीतरी त्यांचं एक साध्य हेतू साध्य करण्यासाठी जर ते चेहरा लपवून किंवा दुसरी कागदपत्र जोडून किंवा पासपोर्ट तेन वगैरे चेंज करून जर तेही जर ते आपले हेतू साध्य करत असतील तर याचा देशालाही धोका आहेच, याचा देशालाही धोकाच आहे. कारण का माल्यासारखा उद्योगपती पळून जायला मदत कशी झाली, त्याला जर त्याच्यावरती कारवाई झाली होती तर ते पासपोर्ट तो बदलून किंवा तोही पासपोर्ट वगैरे बदलूनच गेला असेल ना परदेश म्हणजे आपला देश सोडून. मग असे भरपूर उद्योगपतींचंही सांगू शकतो की पैशाच्या जीवावर काहीही करतायत ते, तर हे असं नसलं झालं पाहिजे, तर हे असं नसलं झालं पाहिजे. जर त्याचा चेहरा किंवा त्याचं वर्णन जर ते त्याचं पासपोर्टला मॅच होत नसेल तर त्याला प्रवासच दिला नसला पाहिजे, तो कितीही मोठा व्यक्ती असेल तरी, कितीही मोठा व्यक्ती असेल तरी. असे एक आता 2-4 उदाहरणं म्हणजे आमदार खासदारांच्या बद्दलच आढळून येत आहेत आता परत ते, जसं पूजा खेडकरचा मॅटर बाहेर येतोय किंवा बाकीच्या हे जे MPSCचे असतील किंवा बाकीचे जे काही गव्हर्नमेंट एक्झाम दिले त्यांचे जसे मॅटर बाहेर येत आहेत तसेच डुप्लिकेट म्हणजे नावाचा शॉर्ट फॉर्म नाव पूजा खेडकर यांनी कसं त्यांच्या वडिलांच्या नावामध्ये चेंज केले किंवा त्यांच्या POOJ मध्ये असं पूजा होतं त्याच्यात स्पेलिंग चेंज केलं, तसंच मंत्री महोदय असतील किंवा आमदार असतील किंवा खासदार असतील हेही आपल्या नावात चेंजेस करून बाहेरच्या राज्यामध्ये जाणं असेल, विमान प्रवास करणं असेल किंवा जे काही त्यांची संपत्ती गोळा करणं असेल किंवा जे काही त्यांचे संपत्ती गोळा करणं असेल किंवा उद्योग सुरू करणं असेल तर त्यामध्येही ते त्यांचे नावं चेंजेस करून, नाव चेंज करून त्यांचं ते आपला हेतू साध्य करून घेत आहेत, तर त्याच्यावरती ही कठोर कायदा बनला पाहिजे. कारण तुम्हीच कायदा बनवता, म्हणजे हे आमदार असतील किंवा मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री पण कायदा बनवायला असतातच ना, कारण राज्याचा कायदा मुख्यमंत्री किंवा त्यांचे मंत्रिमंडळच बनवतं. परत खासदार आणि पंतप्रधान असतील किंवा राष्ट्रपती असतील हे देशासाठीचा कायदा नवीन नवीन बनवत असतात. आता अमित शहाजींनी म्हणजे जे पोलीस खात्यासाठी जे नवीन नवीन कायदे आणले, म्हणजे नवीन नवीन कायदे आणले आत्ता, तसेच इकडे गृहमंत्र्यांनीही देवेंद्र फडणवीसजींनी सुद्धा कायदे भरपूर बनवलेले आहेत. तर तुम्हीच म्हणजे कायदे बनवणारे आमदार खासदार असतील किंवा मंत्री महोदय असतील तर हेच जर या कायद्याचा दुरुपयोग करत असतील तर हेही खूप चुकीचं आहे. हे असं नसलं झालं पाहिजे. म्हणजे नावाचा शॉर्ट फॉर्म वापरून जमिनी खरेदी करणं असेल किंवा प्रॉपर्टी घेणं असतील किंवा उद्योग सुरू करणं असेल किंवा प्रवास करणं, प्रवाससुद्धा करतात, नावं चेंज करून म्हणजे बोर्डिंग पासमध्ये ते नावं चेंजेस करून जर चेहरे लपवून म्हणा किंवा असंख्य गोष्टी करून जर तुम्ही तसं करत असाल तर तुम्ही आदर्श काय देताय देशापुढे किंवा तुम्ही तुमच्या राज्यापुढे काय आदर्श ठेवताय? कारण तुमचंच बघून आचरण ही जनता आणणार आहे ना. तुम्ही जे पदावरती बसलेले आहेत त्या व्यक्तींचंच बघून आम्ही आचरणात करतो ना. आम्ही पण आमच्या दैनंदिन जीवनात ते आचरणात आणतो. आम्ही पण मग ते तुम्ही जर केलेलं चालत असेल तर मग आम्ही का केलेलं चालू नये? तुम्ही जर तुमच्या नावामध्ये चेंजेस वगैरे करत असाल, आता पूजा खेडकर यांनीच फक्त नाव चेंज केलं नव्हतं, तर असे एक आमदार असतील किंवा मंत्री असतील किंवा मोठ्या पक्षाचे नेते असतील यांनीही नावं छोटी छोटी नावं आपल्या नावात एखादं स्पेलिंग चेंज करून किंवा हे करून आपले हेतू साध्य करून घेत आहेत. परत पूजा खेडकर यांचे वडील यांनी सुद्धा कोणत्या तरी तालुक्यामध्ये जमिनी खरेदी केली आहेत नाव चेंज करून. तर हे असं नसलं झालं पाहिजे. त्याच्यावरही एक कठोर कायदा आणला पाहिजे की जे आहे ते आहे, ज्या जन्मताच जे आपल्याला नाव मिळालेलं आहे त्याचंच का तुम्ही बदल करताय? तर हे असं नसलं झालं पाहिजे. तर माझी एक नम्रतेची विनंती होती गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना किंवा पंतप्रधानजी असतील, पंतप्रधानजी किंवा अमित शहाजी या सगळ्यांनाच माझी एक नम्रतेची विनंती होती की याच्यावर ही कठोर कारवाई झाली पाहिजे. जे नावात चेंजेस करून जे काही आपला हेतू किंवा आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतायत तर त्यांच्यावर एक आळा आणला पाहिजे. आणि जर ह्या मोठ्या लोकांच्यावर जेव्हा कारवाई होईल तेव्हाच हे असे दिव्यांग, म्हणजे माझा फक्त हा चॅनलचा उद्देश फक्त दिव्यांगांसाठी आहे, म्हणजे दिव्यांगांना न्याय मिळण्यासाठी आहे. पण कसं आहे हे मग नकली दिव्यांगही असे तुमचाच आदर्श घेऊन असे काहीतरी कांड करतात, असं काहीतरी पराक्रम करतात की नकली दिव्यांग सर्टिफिकेट बनवणं असेल, कास्ट सर्टिफिकेट बनवणं असेल, अशा असंख्य गोष्टी करतात आणि ते आपल्याला प्रसिद्धी मिळवून घेत असतात. तर हे असं नसलं झालं पाहिजे सर. सगळ्यांना माझी एक नम्रतेची विनंती राहील की हे असं नसलं झालं पाहिजे. आणि असे हे मॅटर्स खूप उघडकीस येत आहेत. तुम्हालाही आढळून आलेला मॅटर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.